मुलांच्या टिफिनमध्ये गोड पदार्थ काहीतरी घरामध्ये बनवून ठेवावाच लागतो. एक दिवसाआड तरी त्यांना काहीतरी गोड डब्यामध्ये द्यावंच लागतं. तर मग मी परवा चिवडा करून चिरमुरे राहिलेले होते, त्या चिरमुऱ्यांमध्ये मस्त गुळाच्या पाकातले गोड लाडू बनवले. नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अगोदर इथं आपण चिरमुरे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे 3 वाट्या चिरमुरे घेतलेले आहेत. आता अगोदर आपण इथं मंद गॅसवरती चिरमुरे थोडे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला कुरकुरीपणा येईल. कारण आपण घरामध्ये तसेच चिरमुरे ठेवले तर थोडेसे सादळल्यासारखे होतात, म्हणून इथं गॅसवरती थोडंसं त्याला मी कुरकुरीत करून घेणार आहे. अगदी 2 ते 3 मिनिटात कुरकुरीत होतात चिरमुरे. चिरमुरे भाजून तयार आहेत. मी साईडला चिरमुऱ्यांना ठेवून दिला. आता आपण इथं गुळाचा पाक तयार करूया. त्यासाठी मी इथं गूळ घेतला आहे. गुळाला अगोदर आपण इथं बारीक करून घेऊया. गुळाचंसुद्धा आपण माप घेऊया. मापानुसार आपण गुळाचा पाक बनवायचा आहे. तर गूळ अशा प्रकारे बारीक झाला आहे. मी एका वाटीच्या मापाने गूळ घेते. ज्या वाटीने आपण चिरमुरे घेतले त्याच वाटीमध्ये आपण गूळ घेऊया. वाटी भरायला अगदी थोडंसं कमी आहे, म्हणजे पाऊण वाटी मी इथं गूळ घेतला आहे, म्हणजे हे माप व्यवस्थित होईल. आता लगेच आपण गुळाचा पाक करायला घेऊया. तर गॅसवरती मी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया. 1 ते 2 चमचे एवढे इथं आपण पाणी टाकायचे गुळामध्ये, कारण आपल्याला गुळाचा पाक दाटसर बनवायचा आहे, त्यामुळे जास्त पाण्याची इथं गरज नाही. मिक्स करूया व्यवस्थित. गूळ लगेच विरघळतो, जास्त वेळ लागत नाही. आणि एक अर्धा चमचा एवढा आपण यामध्ये तूप घालूया. तूप ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. हे पण छान असं मिक्स करून घेऊया. 2 मिनटं आपण इथं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे लगेच गूळ विरघळेल, जास्त वेळ लागत नाही गूळ विरघळायला. मला वाटतं चिरमुरेचे लाडू म्हणजे सगळ्यांच्या बालपणीची आठवण असेल, कारण किराणा दुकानामध्ये प्रत्येक चिरमुऱ्याचे लाडू विकायला असायचे. हल्ली याचं ट्रेंड फार चाललेलं आहे, प्रत्येकांच्या घरामध्ये सुद्धा बनवले जातात, पण पूर्वी हे दुकानातच भेटायचे. तर आता सहजरित्या कोणीही याला घरी बनवून खाऊ शकतं, इतकी सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही बघू शकता गूळ पण विरघळलेला आहे. मी एकदा चेक करून बघते. आता पाक चेक करायचं म्हणजे जेव्हा तुम्ही पाण्यामध्ये गोळी टाकता, पाक टाकता, त्यावेळेस पटकन गोळी तयार झाली पाहिजे. तर बघू शकता तुम्ही मस्त गोळी बनून तयार आहे. याचा अर्थ मस्त परफेक्ट असा पाक बनून तयार झालेला आहे. आता आपण लगेच यामध्ये चिरमुरे टाकून घेऊया. तर मी म्हणजे एकदमच सगळे चिरमुरे टाकणार आहे, कमी जास्त असं काही नाही, कारण अंदाजे माझं मेजरमेंट होतं हे, तर ते परफेक्ट झालेलं आहे. गूळ आपल्याला व्यवस्थित पुरलेला आहे, इथं बघू शकता तुम्ही.
व्यवस्थित पटकन याला मिक्स करायचे, गरम आहे तोपर्यंतच, थंड झालं तर ते मिक्स होत नाही. परफेक्ट गुळाचा पाक झालेला आहे. तुम्ही जर पाक बनवत असाल चिरमुऱ्याचे लाडू करताना तर घाबरून जाऊ नका. जर कमी गुळाचा पाक झाला तर थोडे थोडे चिरमुरे टाका, म्हणजे तुम्हाला जर अंदाज कळलेला नसेल तर मग व्यवस्थित तुम्हाला ते मिक्स करता येईल आणि मागे पुढे होणार नाही किंवा जास्त चिरमुरे आणि पाक कमी असं होणार नाही किंवा पाक जास्त आणि चिरमुरे कमी असंही होणार नाही. त्यामुळे अगदी थोडे थोडे चिरमुरे टाकत जायचे म्हणजे परफेक्ट होतं. तर मिश्रण अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हाताला आपण अगोदर इथं पाणी लावूया आणि मग लाडू वळायला घेऊया, कारण हे फार गरम आहे, हाताला चटकेसुद्धा बसतात लगेच गुळाचे, त्यामुळं अगदी अलगद हाताने लाडू वळून घेऊया. काहीच वेळ लागत नाही, एका मिनिटामध्ये लाडू बनून तयार होतो. हातामध्ये गोळा घेतला का संपलं, लगेच ते एकमेकाला चिटकतात आणि दबले जातात. त्यामुळं 2 सेकंदात लाडू बनून तयार होतो. तुम्ही बघू शकता मस्त बनून तयार आहेत. काहीसुद्धा मेहनतीची गरज नाही आहे, अगदी साधी सोपी रेसिपी आहे, फटाफट बनून तयार होते. आपण शिल्लक चिरमुरेची काही गरज आहे, आपण चिरमुरे विकत आणूनसुद्धा मस्त लाडू बनवू शकतो आणि मुलांच्या टिफिनसाठी एक मस्त ऑप्शन आहे. गोड खायला द्यायचंच आहे तर कधीकधी हा लाडूसुद्धा द्यायचा. तर कशी वाटली तुम्हाला गुळाच्या पाकातले चिरमुऱ्याचे लाडू? आवडले असेल रेसिपी तर मला नक्की सांगा आणि जर तुम्हाला Manavi's Kitchenच्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.